नमस्कार. आता अतिशय दुर्दैवाची व धक्कादायक बातमी समोर येते. अल्पबुद्धी धारकांनी पारे जिल्हा परिषद शाळेचा केला उकिरडा, संबंधित प्रशासनाने लक्ष देण्याची गरज. पहा सविस्तर. विशेष प्रतिनिधी चांद भैया शेख. शाळा ही केवळ ज्ञान देणारी इमारत नसते, तर विद्यार्थ्यांवर संस्कार घडवणारं एक संस्कार केंद्र असतं. ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, संस्कारांचा गोड झरा म्हणजे शाळा, व्यक्तिमत्व विकासाचे वेगळे वळण म्हणजे शाळा. या शाळेत योग्य शिक्षण मिळाले, सुप्त गुणांचा विकास झाला, पण विद्यार्थ्यांमध्ये मूल्य नसेल तर त्याचा काय फायदा? शिक्षण तर जीवन जगण्याची कला शिकवते, माणसाला माणूस बनविते. प्रत्येक शाळा ही माणूसच बनवत असते, मात्र या उलट घडलं आहे ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या निसर्ग सौंदर्य पारे गावात. ते नेमके काय प्रकरण पाहूयात. या गावात काही अल्पबुद्धी धारकांनी गावातील शाळेला उकिरड्याचं स्वरूप आणलंय. उन्हाळ्याच्या सुट्टीत या शाळेला जुगाराचा अड्डा करण्यात आला आहे. शाळेच्या सर्व भिंतींवर गुटखा खाऊन पिचकाऱ्याने नकाशे काढले आहेत. तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील स्वतंत्र सैनिक व वीरपुरुषांचे स्मारक पाटी लावण्यात आली होती. यावर सुद्धा अल्पबुद्धी धारकांनी थुकून नासधूस केली आहे. विशेषतः येणाऱ्या 2 ते दिवसात शाळा पुन्हा सुरू होणार आहेत, तर आज सकाळी 2 सेविका व शिक्षक शाळेत आल्यानंतर त्यांना हा धक्कादायक प्रकार दिसून आला. हे सर्व घाणीचं साम्राज्य स्वच्छ करताना 2 सेविका ताईंना नाकीनऊ आले होते. विशेषतः आपणाला ज्या शाळेनं माणूस बनवलं त्या शाळेची ही अवस्था करणं किती योग्य आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या शाळेच्या भिंतीलगत मैदानावर कचरा टाकून दुर्गंधी पसरवली जाते. या गंभीर समस्येकडे पारे ग्रामपंचायतने वेळीच लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा हिवताप, डेंग्यूसारख्या साथीच्या आजारांना विद्यार्थ्यांना तोंड द्यावं लागण्याची शक्यता वर्तवली जाते. या शाळेत गरीब कष्टकरी कुटुंबातील पहिली ते चौथीपर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेची काही प्रमाणात गुणवत्ता उत्तम आहे. शासनाकडून व प्रतिष्ठित ग्रामस्थांकडून शाळेला सर्व प्रकारच्या भौतिक सुविधा, खेळ साहित्य उपलब्ध केले जात आहे. शाळेला प्रशस्त व मोठे क्रीडांगण आहे. मात्र अल्पबुद्धी धारकांच्याकडून जुगारातील पत्ते क्रीडांगणात सर्वत्र टाकले असल्याचं दिसून येत आहे. यामुळे येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना खेळाचा आनंद घेता येणार नाहीये. गावातील काही लोक ओला कचरा, सुका कचरा या शाळेलगत आणून फेकत असतात. यावर भटकी कुत्री, उंदीर, घुशी यांचा प्रादुर्भाव वाढत चाललाय. विशेषतः कचरा टाकण्यास विरोध करणाऱ्या शिक्षकांना व सेवकांना या रहिवाशांकडून अपमानास्पद वागणूक दिली जात आहे.
पारे पंचक्रोशीतील केंद्रस्थानी विराजित आदर्श आणि स्वच्छ केंद्रशाळा म्हणून प्रचलित होती. शाळेच्या आवारात सुशोभित झाडे, शिक्षण पद्धती, पटांगण इत्यादीमुळे शाळेच्या शोभेसोबत शिक्षणाच्या ओढीचे दरवाजे या शाळेने भक्कम केले होते. पण आज ही शाळा म्हणजे पूर्णत्व घाणीच्या साम्राज्याचं केंद्रस्थान बनलं आहे. विशेषतः या शाळेत निकृष्ट दर्जाच्या सोयी पाहता शाळेच्या गुणवत्तेला बाधक ठरताय की काय, आणि या अस्वच्छता आणि डबघाईच्या नियोजनावरून प्राथमिक शिक्षण पद्धतीवर असलेला पालकांचा विश्वास कमी होईल का, अशी रूढ भीती कायम होत आहे. शाळेतील प्राथमिक इयत्ता चौथीपर्यंत एक शिक्षण व्यासपीठ म्हणून या शाळेकडे आजही पाहिलं जातं. परंतु शाळेतील आवारात व केंद्र प्रमुखाच्या केबिन बाहेर व सर्व भिंतींवर गुटखा खाऊन थुकलेलं आहे. तसेच आजूबाजूला पटांगणात काटेरी झुडपांमुळे सरपटणाऱ्या प्राण्यांचा धोका अधिकच निर्माण झालाय. विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या नळाचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः काही वर्षांपूर्वी या ठिकाणी पाण्यासाठी दोन टाक्या बांधण्यात आल्या होत्या. आज मात्र त्या फक्त शोभेच्या वस्तू बनून राहिल्या आहेत. इतकंच नाहीत तर काही चोरट्यांनी या टाक्यांना असलेल्या तोट्याही पळवून नेल्या आहेत. तसेच शाळेच्या त्यामुळे ही अवस्था फक्त दिखाऊ होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. विशेषतः कुणी पाणी देता का पाणी, काका मला पाणी देता का, मावशी एवढी बाटली भरून द्याल ना, असा पाण्यासाठी टाहू फोडण्याची वेळ शाळेतील विद्यार्थ्यांवर आली आहे. विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाणी नसल्याने दारोदार भटकून पाणी मागावे लागतंय. यामुळे संबंधित प्रशासन व पारे ग्रामपंचायतने वरील सर्व गोष्टींचा विचार करून लवकरात लवकर शाळेतील विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशी मागणी पुढे येते आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.